आपण आपल्या गल्लीचं वार्डाचं जबाबदारी घ्यायला पाहिजे. ज्या प्रभागामध्ये, ज्या वार्डामध्ये, ज्या गल्लीमध्ये आपण राहतो, तुम्ही स्वतःहून सांगायला पाहिजे आपल्या प्रमुख नेते मंडळीला, एवढं भाग माझ्याकडे द्या, त्या भागाची जबाबदारी माझी, आणि मी 4 जूनला मी तुम्हाला संध्याकाळी येऊन सांगेन मी काय काम केलं काय नाही म्हणते सर. असं जबाबदारी घेतलं तरच हे शहर उत्तर तुटणार आहे, नाहीतर नाही. उगी आपण काँग्रेस पक्षाचा विजय असो, आगे बढो पीछे बढो असं म्हटलं तर काही होणार नाही आहे. आणि तुम्ही ते युवक करू शकता, तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तुमची संख्या मोठी आहे. युवकांनी मनात आणला तर काय होत नाही. सांगितलं ना सुदीप दादांनी, कुठलं तरी शेअर म्हणलेत त्यांनी, काय म्हणलं तुम्ही, युवा साथ चले तो हवा बदलते, काय तर म्हणला तुम्ही ते. तसं तुम्ही मनात घेतलं तर काय होणार नाही. म्हणून आता सगळ्यांनी मनावर घ्यायला पाहिजे. आता मिटिंगा मेळावे बस झाले, आता प्रत्येक कामाला सुरुवात करायची वेळ आली आहे. लोकांपर्यंत घरापर्यंत जाऊन त्यांना पटवून द्यायला पाहिजे तुम्ही बाबा काँग्रेस का पाहिजे. आम्ही भाषण करतो, तुम्ही भाषण करता, तेच मुद्दे आम्ही बोलतो, तेच मुद्दे तुम्ही बोलता. आता ते बंद करा सगळे. आता प्रत्येक त्यांच्या दारापर्यंत जायला पाहिजे. सगळ्यांनी एवढं घरं मी वाटून घेतो, एवढे मतदार मी वाटून घेतो, असं प्रत्येकाने ठरवून अजून आपल्याला 25-30 दिवस आहेत आपल्या हातामध्ये. एवढ्या दिवसात किती वेळा तुम्ही त्यांच्या घरात जाणार नाही. आता एवढे युवक लोक बसलेत माझ्या, सांगा तुमच्या बाजूच्या घरात तर सांगितलं का, का तुमच्या घरात सांगितलं का? सांगितलं का तुमच्या घरात सांगितलं का? सांगितलं? ए लय हवा चांगलं एवढं सांगितलं, त्यांना कुठं मतदान करायचं सांगितलं का? नाही सांगितलं. पहिलं तुमच्या घरापासून सुरुवात करा, मग तुमच्या आजूबाजूच्या घरापासून सुरुवात करा, मग तुमच्या गल्लीतले जेवढं तुमच्या ऐकण्यातले घरं आहेत त्यांची यादी करा आणि ते सांगा तुमच्या प्रमुखाला की बा एवढं घराची जबाबदारी माझ्यावर. मग तुम्ही रोज त्यांच्या घरी जायचं, सकाळ संध्याकाळ सांगायचं, सगळ्या घरातल्या सगळ्या सदस्यांना भेटायचं, कुणाचं मतदार यादीत नाव आहे, कुठल्या बूथवर नाव आहे. शहरामध्ये फार गोंधळ होतो, एकाच घरातले 10-12 मतदान असतात, ते एक 4 बूथ, 4 जणांचं एका बूथवर, 4 जणांचं एका बूथवर असं होतं आहे.
चाकोते घराणा मोठा आहे, त्यांच्या घरात 50-60 मतदान आहे, पण 10-12 मतदान झाले की चाकोतेचे सगळे आले, सगळे आले म्हणतो आपण, पण राहिलेले 25-30 मतदान राहतात. आपले हक्काचे मतं, त्यांना का पैसे द्यावं लागत नाही, सांगावं लागत नाही, फक्त त्यांना कुठल्या बूथवर तिथे नेऊन सोडायचं काम करायचं ते आपण करत नाही. हे काम करण्यासाठी आजची बैठक आहे. युवकांचं काम हेच आहे, म्हणून तुम्ही ते करू शकता, तुम्हाला सहज शक्य आहे ते. म्हणून आज सुधीर दादांनी तुम्हाला सगळ्याला बोलवलं आहे, तुम्हाला तयार करण्यासाठी, त्या कामाला जुंपण्यासाठी. आता तुम्ही 25 दिवस विश्रांती घ्यायचं नाही, रात्रंदिवस नाही नाही ते वेळेला रात्रभर करता, काय काय करता माहीत आहे की गल्लीतच राहतो मी पण, मला माहीत आहे. पण ते सगळं सोडा, आता फक्त निवडणूक. प्रणितीताईला आपल्या वार्डामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या प्रभागामध्ये कसं जास्तीचं मतदान होईल, लोक तयार आहेत, फक्त आपण लोकांपर्यंत जाऊ शकत नाही. हे असं ढिल्लं बसू नका. तुम्हाला जर ऊर्जा भरण्यासाठी, तुम्हाला ताकद देण्यासाठी हे सर्व नेते मंडळी इथे उपस्थित आहेत. तुम्हाला जे काही अडचण येईल ते अडचण सोडवण्यासाठी इथे सगळे बसले आहेत, तयार आहेत. शहर उत्तरमध्ये फार कष्ट घ्यावं लागणार आहे. शहर उत्तर आणि आमचं अक्कलकोट, तुमचं कसं आहे तसं आमचंच आहे. म्हणून हे दोन मतदारसंघ फार लक्ष द्यावं लागणार आहे आपल्या सगळ्यांना आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगतो, विनंती करतो, आत्तापासून झपाटून कामाला लागा. नुसता कामाला नाही, झपाटलेलं पाहिजे. सरळ असलं बघितलं तर लोकांना वाटायला पाहिजे ह्या पोरांच्या अंगात भूतबीत शिरलं का असं वाटायला पाहिजे. असं झपाटून कामाला लागावं लागणार आहे, तेवढं आपण करावं, एवढंच या प्रसंगी आपल्याला विनंती करतो.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Ply and Laminates, Century Plywood, Green Plywood, Wigwam Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminate आदी डेकोरेटिव्ह साहित्य होलसेल दरात. कोलार या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. असंख्य व्हरायटी पाहण्यासाठी आजच फॅमिलीसह शोरूमला भेट द्या. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. Lords Ply and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. नितेश मोहन सचदेव, Mobile 9511879961 आणि 9172211769.